मित्रांनो, नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं तरी कित्येक प्रश्न अजून अनुत्तरितच आहेत. त्यातला चौदावा प्रश्न असा की मला आणि संजीव पुनाळेकर यांना ज्या कथित कबुली जबाबाच्या आधारे अटक करण्यात आली तो शरद कळसकर याचा कथित कबुली जबाब कर्नाटक राज्यातल्या गौरी लंकेश हत्या प्रकरणामध्ये घेण्यात आला होता. आपल्याकडे जसा मोक्का आहे तसा कर्नाटकात कोक्का आहे. या कोक्का कायद्याच्या कलम एकोणीस प्रमाणे हा जबाब घेण्यात आला होता. आणि कायदा असं सांगतो, ते कलम कोक्का कायद्याचं, की ज्या त्या कबुली जबाब पुरावा म्हणून त्या व्यक्तीच्या विरोधात वापरला जाऊ शकतो. हा जनरलीच कायदा असं सांगतो की कबुली जबाब हा ज्यांनी दिलाय त्याच्या विरोधात वापरता येतो. त्यांनी दुसऱ्या कोणाचीही नावं घेतली त्या सरसकट सगळ्यांच्या विरोधात तो पुरावा होत नाही. उद्या मला एखाद्या गुन्ह्यात मीच सांगेन मला अटक करा आणि मी राहुल गांधीचं नाव घेईन, हिंमत आहे का पोलिसांची? अख्ख्या सीबीआयच्या तीन पिढ्यांची हिंमत नाही हात घालायची. त्यामुळे ते जाऊ, अर्थात सर कायदा हा सर्वसामान्यांसाठी असतो फक्त, तो मुद्दा वेगळा. पण मग जर तो कथित कबुली जबाब, ज्याला कबुली जबाब म्हणतात हे सीबीआय वाले, तो ज्या I P S अधिकाऱ्यासमोर घेतला गेला त्याची साक्षच नोंदवण्यात आली नाही का बरं? आम्हाला अटक करताना तो कबुली जबाब म्हणजे प्रचंड मोठा पुरावा असल्याचा साक्षात्कार सीबीआयला पण झाला आणि मायबाप माननीय अतिसन्माननीय परमादरणीय आणि जे काही लावायची असतील ती सगळी बिरुदं लावून जेवढा न्यायालयाचा आदर केला पाहिजे त्याच्या पंचवीस फूट जास्त आदर राखून मी हे विधान करतो की मायबाप न्यायालयाला सुद्धा तेव्हा वाटलं प्रचंड मोठा पुरावा आहे हा. आणि मग खटला संपता संपता सीबीआयलाच वाटायला लागलं की हा पुरावा म्हणून काही त्याला किंमतच नाही, म्हणून आम्ही त्याची साक्षच नोंदवत नाही होत. आणि दुर्दैव त्या पुढे एकशे सत्तर पानाचं लांबलचक जजमेंट दिलेलं आहे. माननीय सन्माननीय आदरणीय परमादरणीय मायबाप जे काय अजून शिल्लक असेल ती सगळी बिरुदावली लावून त्या न्यायालयाने, पण एका अक्षराने याचा उल्लेख नाही होत त्याच्यामध्ये. काय कारण असेल हो? कोण असेल या सगळ्याच्या मागे?